हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो हेच ईश्वरचरणी प्रार्थना. तर ताईंनो, इथं बघू शकता माझ्याकडे ब्लाऊज ज्येष्ठ आत्ता नवीन दुसऱ्या एका कस्टमरचे आलेले आहेत. बघू शकता दोन ब्लाऊज, एक साधा पीस आलेला आणि ही एक बघू शकता इथे ही साडीमधला ब्लाऊज शिवायचा आहे. तर साडी पण खूप छान आहे, एकदम सॉफ्ट आहे कपडा आहे आणि साडी पण दिसायला खूप भारीच आहे. तर ताईंनो, माझा आजचा एक सांगायचा हेतू होता की थोडंसं थोडंसं म्हणजे मोटिवेशन स्टेप बाय स्टेप थोडं सांगायचं आहे. तर तुम्ही नक्कीच कंटिन्यू व्हिडिओवरती राहा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. व्हिडिओ बघितलं तरच संपूर्ण तरच तुमच्या लक्षात येईल. तर हा बघा, हा ब्लाऊज पीस आहे साडीमधला. तर मी शिवण्याचं पण दाखवते आणि तुम्हाला मोटिवेशन व्हायचे पण मी बोलत असते व्हिडिओच्या माध्यमातून. तर नक्कीच संपूर्ण कंटिन्यू व्हिडिओवरती राहा, व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि व्हिडिओ बघितला आवडला तर एखादी प्यारासा एक लाईक जरूर करा. आणि जे कोणी ताई चॅनलवरती आहेत त्यांनी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर ताईंनो, काम तरी काम असतंच, आपलं काम करायचं महत्त्व एक सांगते तुम्हाला. तर काम म्हणलं तरी आपल्याकडं खूप कामं असतात करायचं जर गेलं तर. तर इथं बघा दुसऱ्या ताईंचे पण आपल्याकडे खूप लांबून ब्लाऊज हे दोन पण आलेले आहेत. आता इथं मी काढते त्यांच्यासाठी अस्तर, ते म्हणजे स्टिचिंग करायचे चारी पण आपल्याला इथं चार ब्लाऊज आहेत आपल्याकडे शिवण्यासाठी. ते खालचे दोन एका कस्टमरचे आहेत आणि हे वरचे दोन एका ताईंचे आहेत. ते खूप लांबून आले, त्यांना रोज वेअर करण्यासाठी द्यायचं आहे शिवून अर्जंट. तर माझा एक सांगायचा टॉपिकवरती आजचा हा व्हिडिओ आहे, तर नक्कीच तुम्ही संपूर्ण बघा. तर कसं असतं माहिती आहे का, काम काय किती पण केलं तरी कामाचं काय कमी नाही आहे आपल्याकडं. आणि जर जे काम आपण जे काम करतो आहे ना, ते कामाचं चीज करा आणि कामाला काहीतरी आपल्या महत्त्व द्या. जर आपण काम करत गेलो ना, ते काम आपल्याकडे येतच जाते. मग ते कामापासून आपण कसं म्हणजे आपण पैसे वगैरे कसं शेविंग करायचं, कसं काय करायचं, ते आज थोडक्यात मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर जे बी आपण जे बी क्षेत्रातलं काम करतो आहे, आपल्याकडे जे बी 1-2 रुपये जे येत असतात ना, ते कसं शेविंग करायचं ते मी आजच्या ह्या टॉपिकवरती बोलणार आहे तुम्हाला. तुम्ही पण मोटिवेशन होचाल आणि तुम्ही पण नक्कीच करून बघचाल. तर जे बी आपल्याकडे 1-2 रुपये येत असतो आहे ना ताईंनो, तर कसं करायचं काय करायचं ते मी सांगणार आहे. तर काय करायचं माहिती आहे का, जे बी आता आपण एक ब्लाऊज शिवलो तर ब्लाऊजची आता इथं मी ब्लाऊज पीस घेतला आहे साडीतला काढून, आता लगेच स्टिचिंगला घेऊया. साडी मी घडी मारून ठेवून देते साईडला. तर जे बी आपल्याकडं एक ब्लाऊज जर शिवला, आपल्याकडं आता ब्लाऊजची प्राईज आहे, शिवण्याची शिलाई आहे आता किती आपल्याकडं 150 रुपये. तर 150 रुपयेमधून आपला खर्च किती जाईल त्याच्यासाठी ते आपण मॅनेज करायचं आणि बाकीचे जे आहे ते आपण संपूर्ण एक रुपया इकडं तिकडं न करता, खर्च न करता, ते जे बी आपल्याकडं पैसे वाचतात ना त्याच्यामधले, त्याच्यामधूनच आपण आपल्याला शेविंग करायचं आहे. आणि घरामध्ये पण जास्त आपण हे घे ते घे असं नाही करायचं. जे आपल्या यूजला येणाऱ्या गोष्टी आहेत ना, महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना, तेच आपण घेतलं पाहिजे आणि त्याच्यामध्येच आपण केलं पाहिजे. तरच आपलं सगळं संपूर्ण आपण पुढं जाईल जाईल सगळेच मिळून, म्हणजे सगळेच आपण जे बी व्यवसाय धंदा कोणी करतात त्याच्यामधून. आणि झाला आहे आपला धंदा आणि एवढ्या पैशाचं काम झालं आहे आपलं आणि आपण एवढ्याचं हे घेणार, आपण तेवढ्याचं ते घेणार, असं नाही करायचं. तर आपल्याला त्याच्यामधून पण 1 रुपयाचं जरी काम झालं तर त्याच्यामधून, सॉरी, 2 रुपयाचं जरी काम झालं आपलं तरी त्याच्यामधून एक रुपया कसं वाचल ते त्याचं आपण आयडिया डोक्यामध्ये घेतली पाहिजे आणि ते एक रुपया आपण वाचवलं पाहिजे. तरच आपल्या घरामध्ये सगळं पुढं पाऊल पडेल, आपल्या लेकराबाळाचं पण, आपल्या भविष्याचं चांगलं होईल, शिक्षणामध्ये पण मदत होईल, घरामध्ये पण संसारामध्ये मदत होईल. हे असं माझं सांगायचं होतं. एक एक जण काय करतात माहिती आहे का? चला आपण आपल्याकडं आले पैसे की चला हे घेऊया, आपण ते घेऊया, असं त्याच्यामध्ये वेस्ट पैसा घालतो. तर वेस्ट घालायचं नाही. हा घ्यायचं घ्यायचं नाही असं नाही सांगत मी. घ्यायची कुठली पण वस्तू घ्यायची, काय पण घ्यायचं, आपल्याला जे जरुरी आहे ना तेच घ्यायचं. आपल्याला जास्त जरुरी लागत नाही आहे त्याच्यामध्ये पैसा वेस्ट घालायचं नाही. कारण मी जे जसं माझ्या घरामध्ये करते ना तेच मी ताईंना तुमच्याबरोबर शेअर करते. तर करा. माझ्यासारखी गरजू महिला आहे तिला ऐकायचा म्हणजे वाटत तर खूपच खूपच मला पण वाटेल, मला पण वाटेल. आणि ज्यांना जे ऐकायची गरज नाही आहे त्यांनी त्यांना सांगायचं तर त्यांनी व्हिडिओ बघितला नाही बघितला तरी काय फरक नाही पडत. पण कुणाला तरी जर दहा दहा एकीला तरी डोक्यामध्ये थोडंफार आयडिया भेटेल ना, म्हणून माझं सांगायचा आजचा हेतू होता ताईंनो. ह्या पद्धती आपण करायचं. कृपया आपण त्याच्यामधून आपलं शेविंग होईल आणि कसं आपण त्याच्यामधून डोक्यात आयडिया घेऊन कसं आपण त्याच्यामधून थोडंसं फार स्टॉक करायचं त्याच्यामध्ये, असं डोक्यात चलवायचं आपल्या की आपण आयडियानं की म्हणजे आता जे बी आपण काय घ्यायचं सामान वगैरे, आता मी तर काही घेत नाही, मला जेवढं लागते तेवढं मी घेत असते, बाकीचं पैसे मी सगळं शेविंग करत असते. आणि असं थोडे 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 करून जर आपण घरामध्ये शेविंग केलो पैशाची तर पुढं चालून आपल्यावर वेळ येणार नाही की कोणाकडं हात पसरण्यासाठी पण आणि आपल्या घरामध्ये पण तेवढंच मदत होईल, हे असं सांगायचं होतं. कारण आता घरामध्ये कोण ना कोण पैसे खर्चणारं असतेच, पण आपण पण तसं नाही केलं पाहिजे. एक कुणाकुणाच्या घरामध्ये कोणाचे मिस्टर पैसे जास्त खर्चतात, कुणाकुणाच्या घरामध्ये त्यांची वाईफ पैसे जास्त खर्च, म्हणजे कोण ना कोण असतंच. आमच्या तर आहे तसं, मी जास्त पैसे खर्च करत त्याने बघू शकताय माझा ब्लाऊज संपूर्ण शिवून झालेला आहे. तर मी दाखवते तुम्हाला माझा ब्लाऊज कसा झालेला आहे. ते साधा सिंपल आणि अशी नॉट लावली आणि ते जे आपले बॉर्डरमध्ये जो थोडासा कपडा वाचला होता ना त्याचेच मी लटकन बनवले आणि त्याच फॅब्रिकचं मी नॉट पण बनवले आणि साधा सिंपल गळा काढला आणि त्याला लेस लावली आणि अशी लाँग स्लीव्ज आहे आपली 9 इंचाची, 9 9.5 इंचाची स्लीव्ज आहे. आणि हे ब्लाऊज आहे ना फोर्टच ब्लाऊज आहे आणि हे आपला 30 साईजचा ब्लाऊज आहे. का ताईंची कमेंट आली होती की 26 साईजचा फोर्टच ब्लाऊजची कटिंग दाखवा, तर ही 30 साईजचा ताई ब्लाऊज हे फोर्टच आहे. तर मी ह्याचा व्हिडिओ शूट केलेला आहे, तर मी नक्कीच टाकीन लगेचच, म्हणजे अपलोड करणारच आहे. तर ते हे फोर्टचा आहे, तर फोर्टचा खूप छान आणि मस्त आलेला आहे. तर ह्या अशा पद्धतीचा हा माझा ब्लाऊज झालेला आहे. त्यांनी आणि ताईंनो असा आजचा माझा हा टॉपिक तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. ह्याला काजा बटणं हुकलूक पण करायचं आहे आणि माझं जर काही चुकत असलं तर एक माफी असावी तुमच्याकडनं. तर अशा पद्धतीचा हा ब्लाऊज माझा स्टिचिंग झालेला आहे. आता अजून 2 ब्लाऊज आहेत तर ते पण मला लगेचच द्यायचे. आणि हे एका म्हणजे आपल्या बिहारच्या एका भावीचा ब्लाऊज आहे, ते चालली वाटतं गावाला, तर तिला अर्जंट पाहिजे होतं, सकाळची त्यांची गाडी आहे, तर तिला अर्जंट पाहिजे होतं. तुम्ही गळा वगैरे तुम्ही व्यवस्थित समोरचा कसा आलेला आहे गोल एकदम राऊंड ते बघू शकताय. तर ह्याला काजापटनं मी कटिंग करून ठेवले काज्याचं, तर काजा करायचं आहे, तर आता हे ठेवून देते मी साईडला घडी मारून. आणि आपल्याला तुम्हाला दुसरा पण मी 2 नंबरचा पण मी ब्लाऊज दाखवते. हे साधा सिंपल एकदम साधा पीस आहे एकदम, म्हणजे त्यांनी काय काय केलं आहे, अस्तर जो आपण वापरतो ना तशा पद्धतीचा अस्तर टाईपच अस्तरच असेल मला वाटते. त्यांनी काय पूजाला वगैरे आणला होता, तर त्याचा ब्लाऊज त्यांनी शिवायला सांगितलं आहे. तर लाल कलरचा असा खूप छान ब्लाऊज आहे आणि ह्याला पण ह्याचे पण मी गोल गळाच काढलेले आणि ह्याचे छोटे काढले. त्यांनी काय सांगितलं होतं की जसा मापाचा ब्लाऊज आहे तसाच त्यांनी ब्लाऊज मापानुसार करायला सांगितलं. तर नंतरच्या टायमाला आले की मला अजून थोडंसं लांब लांब स्लीव्ज काढायचे, तर त्यांनी मला संपूर्ण त्यांनी गेला आणि मी मला बोलले की मी खोलून देते ब्लाऊज तुम्हाला, मला थोडंसं अजून मधून पट्टी लावून वाढवून द्या. तर माझं मग थोडंसं काम वाढलं ना त्याच्यामध्ये, मग मला अर्जंट ब्लाऊज द्यायचा होता तरी त्यांनी माझं माझं काम जास्तच वाढवलं. त्यांनी शिलाई खोलून परत दुसरी आपली दुसऱ्या फॅब्रिकची पट्टी लावून मग त्याला थोडंसं 1 इंच अजून वाढवलं मी हाता स्लीव्जमध्ये. तर ह्या अशा पद्धतीचा गोल गळा आणि हे पण फोर्टचंच आहे. हे फोर्टसचा पॉप बघू शकताय तुम्ही फिनिशिंग सहित. हे थोडंसं घडी मारून आता थोडं शिवल्या शिवल्या ठेवलं होतं म्हणून हे असं थोडासा चोळामोळा झालेला आहे. तर वेर केल्याच्या नंतर छानच दिसणार आहे, एकदम मस्त भारी. तर ह्या अशा पद्धतीचा आजचे माझे ह्या दोन ब्लाऊज झाल्यात आणि आत्ता अजून माझे मला दोन्ही पण ते आता जे मगाशी दाखवले ते दोन पण मला घ्यायचं आहे स्टिचिंगला. तर आता हे मी तर लगेच काजापटणं करून घेणार आहे, कारण ते येतीलच थोड्या टायमातच आता. तर काजापटणं करून घेते आणि त्यांना लगे हे बघा त्याच्यावरची साडी तर मी दाखवली मगाशी, परत एकदा बघू शकताय तुम्ही साडी. तर आता हे साडीला पण पिको करायचं आहे. त्यांनी काय फॉल वगैरे लावायला नाही सांगितलं, फक्त पिको करायचं आहे. तर पिको करून घेणार आहे मी. तर ह्या अशा पद्धतीचं ताईंनो तुम्ही पण हाताच्या ह्याच्यामध्ये तर तुम्ही खूप बघू शकताय किती खर्च आहे घरामध्ये, किती काय आहे. तर एखादी एखादी म्हणजे तुम्ही पण थोडीफार म्हणजे कसं असते, आपल्या मिस्टरांनी पण थोडेफार पैसे आपल्याला दिले ना, त्याच्यामधून पण आपण थोडेफार थोडेफार वाचवायचं. जरी तुम्ही काय करत नसला घरामध्ये म्हणजे तुम्ही काय काम वगैरे तर घरी बसून काहीतरी करत असला म्हणजे घरचं काम वगैरे, तर आपल्या मिस्टरांना आपल्या भाजीपाल्यासाठी भाजी वगैरे आणण्यासाठी पैसे दिलेत ना, त्याच्यामध्येच आपण 20 रुपयाचा लागायच्या जागी 10 रुपयाचाच आणून म्हणून लागवून घरामध्ये तर थोडेफार का होईना आपण त्याच्यामधले का होईना काढून आपण पैसे सेविंग केलंच पाहिजे आणि तेच पैसे आपल्या घरामध्ये कामासाठी यूज करण्यासाठी कधी ना कधी होतील. तर हे आता हे मी ठेवून देते साईडला. ताईंना माझा कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्कीच मला.